गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. मला काल एक कमेंट आली होती की ताई, श्री स्वामी समर्थ महाराजांचा ग्रंथ हा हातात घेऊन नाही वाचायचा असं सांगतात. बरोबर आहे ताई तुमचं. मी पहिला अध्याय हा हातात ग्रंथ घेऊनच वाचला. मला नंतर ती चूक समजली. त्यानंतर मग मी दुसरे अध्याय हे पाटावरती वस्त्र ठेवून मग त्याच्यावर ग्रंथ ठेवून मग दुसऱ्या अध्यायापासून मी सगळे अध्याय असे पाटावर ठेवूनच वाचले. माझी ती चूकच झाली. मी क्षमा पण मागितली महाराजांची, चूकच झाली ती. बरोबर आहे, तुम्ही चांगलं सांगितलं. असंच चुका माझ्या काय असेल तर सांगत जा. चुका करत करतच माणूस शिकत जातो आणि पुढे जात असतो. खूप छान सांगितलं मला. आणि मला कधी समजलं, जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड केला चॅनलवरती, त्यानंतर मग मला समजलं की ग्रंथ हा हातात घेऊन वाचायचा नसतो आणि मांडीवरती पण असं ठेवायचा नाही. तो पाटावरती किंवा मग ते स्टँड मिळतं त्याच्यावरच ठेवून वाचायचा असतो. मला माझी चूक समजली ताई, thank you. मोठी बहीण जशी लहान बहिणीला सांगते समजून असं सांगितलं. आणि अजून पण त्या बोलल्या की हळूहळू हळू आवाजात आणि हळूहळू असं सांगत जा, वाचत जा. म्हणजे बरोबर आहे ताई तुमचं, हळूहळू वाचलं पाहिजे. कारण मी का पटपट वाचलं, कारण सगळ्यांनाच वेळ नसतो. मग म्हटलं की जरा पटपट वाचलं की कमीत कमी लोक पूर्ण ग्रंथ तरी, सॉरी, पूर्ण अध्याय तरी ऐकतील. ह्या ह्या हेतूने मी पटपट वाचलं, जेणेकरून व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला. मोठा झाल्यावर लोक जास्त थांबत नाही व्हिडिओवरती. कमी सेकंदचा किंवा कमी मिनटा, सेकंद नाही, कमी मिनटाचा जर असेल तर मग पूर्ण ऐकू शकतात ते. त्यामुळं मी पटपट वाचलं आणि त्यामुळे जरा छोटा झाला व्हिडिओ. असं वाटतं की पूर्ण जर आपण हळूहळू जर वाचलं तर मग खूप मोठा होईल व्हिडिओ आणि मग लोक अर्धवट सोडून जातील. असं अर्धवट नाही सोडून जायला पाहिजे, अध्याय पूर्ण तरी ऐकलाच पाहिजे. त्यामुळे मी हळूहळू नाही वाचलं, पटपट वाचलं. असं राग नका मानून घेऊ, मी आपलं असंच सांगते की तुम्ही छान कमेंट केली, म्हटलं रिप्लाय द्यावा आपण. खूप छान वाटलं. आणि अजून एका ताईंनी मला कमेंट केली आहे की इन्स्टावरती तुझे व्हिडिओ टाक म्हणून. पण मला नाही माहिती की यूट्यूबवरचे व्हिडिओ इन्स्टावरती चालतात का, म्हणजे टाकल्यावरती चालतात का. शेवटी ते कॉपी केल्यासारखंच आहे, त्यामुळे मी नाही टाकत. मग जर कोणाला याबद्दल जर माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा की यूट्यूबवरचे म्हणजे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ इन्स्टावरती टाकल्यावर काय प्रॉब्लेम येत नाही ना, असं जर काय माहिती असेल तर मला सांगा, मग मी टाकू शकते. तसं माहिती नाही, त्यामुळे मग मी काहीच टाकत नाही आहे तिकडे.
आणि माझा दुसरा एक चॅनल आहे कल्याणीज फूड किचन म्हणून, त्यावर रेसिपी असतात शॉर्टमध्ये, त्या पण बघा तुम्ही, जशा मला जमतात तशा मी टाकते, त्या पण आवर्जून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय चुकलं असेल तर आवर्जून सांगा. धन्यवाद.